नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी 14 फेब्रुवारी शनिवारी दोन मोठ्या खुशखबर मिळणार आहे आणि आश्चर्य म्हणजे ही खुशखबर तुम्हाला महाशिवरात्रीच्या आत मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या कोणत्या दोन मोठ्या खुशखबरी आहेत जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशी, शनी हा कर्म, न्याय, संयम आणि नियतीचा कारक आग्रह आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते साधं नसतं. प्रत्येक घटना ही नियतीने आखलेली एक मोठी चाल असते. 14 फेब्रुवारीला शनिवारी हा दिवस तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे, कारण या दिवशी दोन मोठ्या खुशखबर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला मिळणार आहेत, असे संकेत तुमच्या राशी भविष्यामध्ये सांगितले आहेत, ज्याचा प्रभाव तुमच्या आयुष्याच्या सकारात्मक दिशेला वळणार आहे. तर पहिली मोठी खुशखबर म्हणजे आर्थिक स्थितीत अचानक सुधारणा होणार आहे. तर या दिवशी धनभावावर शुभ ग्रहाची सूक्ष्म कृपा दिसून येते. अनेक दिवसापासून अडकलेली रक्कम, थकलेले पेमेंट किंवा एखाद्या कराराची अंतिम मंजुरी अचानक मिळू शकते. काहींना जुन्या गुंतवणुकीतून अनपेक्षित परतावा मिळण्याची शक्यता आहे. ज्यांनी संयमाने काम केलं आहे आणि खर्चावर नियंत्रण ठेवले आहे त्यांना आता त्याचे फळ मिळू लागणार आहे. एखाद्या मित्राच्या माध्यमातून आर्थिक संधी मिळू शकते. व्यवसायात असलेल्यांना मोठ्या ग्राहकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो. विशेष म्हणजे हा लाभ केवळ पैशापुरता मर्यादित नसून आर्थिक स्थैर्याची भावना तुमच्या मनात निर्माण होईल. दीर्घकाळापासून अडकलेली सुरक्षितता कमी होईल आणि पुढील योजना आत्मविश्वासाने आखता येईल. दुसरी मोठी खुशखबर कोणती? तर नातेसंबंधात सकारात्मक वळण येणार आहे. तर कुंभ राशीचे लोक भावनिकदृष्ट्या प्रामाणिक असतात, पण ते आपल्या भावना सहज व्यक्त करत नाहीत, त्यामुळे गैरसमज निर्माण होतात. तर 14 फेब्रुवारी हा दिवस संवादासाठी अनुकूल आहे. त्याचबरोबर जोडीदारासोबत मनमोकळा संवाद होण्याची शक्यता आहे आणि ज्या गोष्टी मनात दडलेल्या आहेत त्या गोष्टी स्पष्ट होतील आणि एखादी व्यक्ती जी तुमच्यावर रागवली होती ती स्वतःहून तुमच्यासमोर येणार आहे आणि बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर विवाहयोग असलेल्या लोकांसाठी घरातून चांगली बातमी येऊ शकते आणि महाशिवरात्रीला त्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात जाऊ शकतो, कारण ही बातमी खूप जलद तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि तुमच्या आनंदाचा क्षण तुमच्या घरात येणार आहे. ही खुशखबर तुमच्या भावनिक आयुष्याला नवीन ऊर्जा देईल आणि त्यावरचा विश्वास अधिक दृढ करेल. तिसरं म्हणजे करिअर आणि व्यवसायात नवीन दार उघडणार. तर या दिवशी कर्मभावावर सकारात्मक प्रभाव दिसून येतो आणि नोकरी करणाऱ्यांसाठी वरिष्ठांकडून कौतुक, नवीन जबाबदारी किंवा एखादं महत्त्वाचं प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू शकते. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. जे लोक बराच काळ प्रयत्न करत होते, पण त्यांना योग्य संधी मिळत नव्हते, त्यांच्यासाठी हा दिवस टर्निंग पॉईंट ठरून महाशिवरात्रीला साक्षात महादेव प्रसन्न होणार आहेत. तर व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारीची ऑफर मिळणार आहे. मोठी ऑर्डर किंवा दीर्घकालीन करार निश्चित होणार आहे. हा बदल तुमच्या भविष्यातील प्रगतीसाठी पाया ठरेल. चौथं म्हणजे मानसिक समाधान आणि आत्मविश्वास वाढणार. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, विचारशील आणि दूरदृष्टी असतात, पण अनेकदा अतिविचारांमुळे मानसिक तणाव वाढतो. या दिवशी तुम्हाला आतून हलकं वाटेल आणि एकदा मोठा जो निर्णय आहे ते पुढे ढकलत होता तो स्पष्टपणे घेता येईल. मनातील संभ्रम कमी होईल, तुमच्या क्षमतांवर विश्वास वाढेल. काहींना ध्यान, प्रार्थना किंवा एकांतातून विशेष मानसिक शांती मिळू शकते. ही मानसिक स्थिरता पुढील मोठ्या निर्णयाला आधारभूत ठरणार आहे आणि पुढील काही दिवसात तुमच्या आयुष्यात खूप मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकणार आहात. पाचवं म्हणजे गुप्त शत्रू किंवा अडथळे कमी होणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, मागील काही काळात तुमच्या कामात अडथळे येत असतील किंवा एखादी व्यक्ती आड येत असेल, तर त्या परिस्थितीत बदल होण्याचे संकेत 14 फेब्रुवारीच्या नंतर 5 दिवसामध्ये सुरू होणार आहेत आणि हे बदल तुम्हाला तुमच्या विरोधात असलेल्या लोक हळूहळू शांत होताना दिसणार आहे आणि त्याचा प्रभाव कमी होऊन सत्य तुमच्या बाजूने येणार आहे. एखादा गैरसमज जो तुमच्याविषयी पसरवला गेला होता तो स्पष्ट आता येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसणार आहे आणि या दिवशीची परिस्थिती तुमच्या बाजूने फिरताना दिसणार आहे. अडथळ्यांची तीव्रता कमी होऊन तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग पुढील काही दिवसात मोकळा होताना दिसणार आहे. 6 नंबर, प्रवास आणि भेटीतून लाभ होण्याची शक्यता. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या दिवशी अचानक ठरलेला छोटासा प्रवास किंवा एखादी अनपेक्षित भेट तुमच्या भविष्यातील महत्त्वाची ठरू शकते. तुम्ही काही कामानिमित्त बाहेर जाण्याचा योग तयार आला तर तो टाळू नका, कारण त्या प्रवासातून तुम्हाला नवीन ओळख, नवीन संपर्क आणि दीर्घकालीन फायदेशीर संबंधित नवीन संधी निर्माण होऊ शकतात. तर काही कुंभ राशींच्या लोकांना एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेट होण्याची शक्यता आहे, जो पुढील काही महिन्यात तुमच्यासाठी मोठी संधी उघडू शकतो. विदेशात जाण्याची संधी, ऑनलाईन प्रोजेक्ट किंवा दूरस्थ व्यवहार यात सकारात्मक बातमी मिळू शकते. हा प्रवास फक्त भौतिक हालचाली नसून तुमच्या आयुष्यातील एका नवीन टप्प्याची सुरुवात ठरू शकते. सातवा नंबर, विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षेसाठी जे प्रयत्न करतात त्यांच्यासाठी यशाचे संकेत कोणते असणार आहे? तर 14 फेब्रुवारीनंतर कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना मोठे संकेत मिळणार आहेत, कारण विद्यार्थ्यांसाठी हा दिवस आत्मविश्वास वाढवणारा ठरणार आहे आणि पुढील काही काळात मेहनत घेत आहेत त्यांना पुढील काही काळात असे दिसून येईल की एखाद्या परीक्षेचा निकाल अनुकूल येऊ शकतो आणि मुलाखतीबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळू शकतो.
मार्गदर्शनाकडून, गुरुजनांकडून विशेष मार्गदर्शन मिळण्याची शक्यता आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढेल. ज्या विषयात अडचणी येत होत्या त्याचं अचानक स्पष्टता होईल आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा दिवस मानसिक बळ देणारा ठरणार आहे. प्रयत्न सुरू ठेवा, कारण ग्रहस्थिती तुमच्या मेहनतीला साथ देणार आहे आणि येणारे पुढील दिवस हे तुमचेच असणार आहेत. 8 नंबर, आरोग्याबाबत सुधारणा आणि ऊर्जा वाढ. तर मागील काही दिवसांपासून थकवा, मानसिक ताण किंवा झोपेची अडचण जाणवत असेल तर यात सुधारण्याची चिन्ह आता दिसणार आहे, कारण शरीरात नवीन ऊर्जा जाणवेल. तुम्ही घेतलेली काळजी, नियमित आहार किंवा व्यायाम याचा सकारात्मक परिणाम दिसू लागतील. जुन्या लहान सहान तक्रारी कमी होतील. मानसिक आरोग्य सुधारल्यामुळे शारीरिक ताकदही वाढेल. दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी केल्यास हा प्रभाव अधिक मजबूत होऊन येणाऱ्या दिवसात अत्यंत आनंदी वातावरण तुमच्या आयुष्यात असणार आहे. 9 नंबर, आध्यात्मिक संकेत आणि कर्मफळाची जाणीव. तर शनिवार हा दिवस शनीचा दिवस असल्यामुळे कर्माशी संबंधित घटना विशेष महत्त्व. जे तुम्ही काही प्रामाणिकपणे केलं आहे त्याचा परिणाम आता दिसू लागणार आहे. एखादी घटना तुम्हाला जाणून देईल की हे विश्व तुमच्या प्रयत्नांकडे दुर्लक्ष करत नव्हते. तर प्रार्थना, ध्यान आणि मंत्रजप केल्याने मन अधिक स्थिर होईल. या दिवशी छोटीशी एक गोष्ट, घटना तुम्हाला आध्यात्मिक संदेश देऊ शकते. अंतर्मनातून आलेली प्रेरणा किंवा अचानक मिळालेली जाणीव तुमचा दृष्टिकोन बदलू शकते. आश्चर्य आणि नव्या सुरुवातीचा क्षण. 14 फेब्रुवारी शनिवार हा दिवस कुंभ राशीसाठी फक्त दोन खुशखबरा देणार नाही, तर तो एक नवीन पर्वाची सुरुवात करणार आहे आणि येणाऱ्या दिवसात प्रवासात मिळणारी संधी, शिक्षणात यश, आरोग्यात सुधारणा आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व गोष्टी एकत्रित तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणार आहेत. तर मित्रांनो, कुंभ राशीच्या मित्रांनो, हे होते तुमचे 14 फेब्रुवारी नंतरचे राशी भविष्य. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.